मुक्तीभूमी व्यवस्थापक व पर्यवेक्षक यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांचा समाज बांधवांसमोर आक्रोश. तत्कालीन मुक्तीभूमी व्यवस्थापक व पर्यवेक्षक यांना मुक्त भूमीवर सेवेत रुजू करून घेऊ नये, कर्मचाऱ्यांची मागणी. 13 ऑक्टोबर 1935 ला डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा केली. त्या अनुषंगाने या ठिकाणी मुक्तीभूमी म्हणून भव्यदिव्य असे स्मारक उभारण्यात आले. या स्मारकाची देखभाल व सुरक्षा व्हावी म्हणून बार्टी या संस्थेमार्फत सुरक्षारक्षक नेमून मुक्तीभूमी या स्मारकाची देखभाल केली जाते. असे असताना तत्कालीन मुक्तीभूमी व्यवस्थापक पल्लवीताई पगारे व पर्यवेक्षक सिद्धार्थ हिरे यांनी संगनमताने विविध मार्गाने भ्रष्टाचार केल्याचा आरोप ठेवत कर्मचाऱ्यांना मुक्तीभूमी सेवे व्यतिरिक्त घरगुती कामकाज करून घेत असल्याचा ठपका ठेवत यापूर्वीच वरिष्ठांकडे लेखी तक्रार करून न्याय मागण्याचा प्रयत्न येथील कर्मचाऱ्यांनी केल्याचे यावेळी कबूल केले. जो कर्मचारी घरगुती काम करणार नाही व या गोष्टीचा बाहेर कुठे बोभाटा केल्यास त्याला सेवेतून कमी करण्याची धमकी देत असल्याचा आक्रोश यावेळी कर्मचाऱ्यांनी समाज बांधवांसमोर केला. मुक्तीभूमी येथे नेमकं चाललं काय आणि दडले काय याची माहिती जागृत आंबेडकरी बांधवांना होणे गरजेचे होते, म्हणून या आक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले असल्याचे यावेळी कर्मचाऱ्यांनी सांगितले. मुक्ती भूमीवरील आक्रोश सभेनंतर माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन मुक्ती भूमी व्यवस्थापक व पर्यवेक्षक हिरे यांना मुक्ती भूमीवर सेवेत रुजू करून घेऊ नये म्हणून मागणीचे निवेदन देण्यात आले. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. Mukti
Pagare, मी मुक्ती स्मारक येथे कर्मचारी आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर जो काही त्रास झालेला आहे त्यांना अधिकाऱ्यांकडून, अधिकारी कार्यवर्गाकडून त्यांना जो काही त्रास झाला त्याची दाद म्हणून आम्ही त्यांची तक्रार अर्ज केलेले आहे. त्या तक्रार अर्जानुसार त्यांची बदली झालेली आहे, त्यांनी बदली स्वीकारली नाही, त्याच्यामुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. आणि हेच भ्रष्ट किंवा जे अधिकारी यांनी परत आंदोलनं केलेली, राजकीय वलय, त्याला राजकीय वलय देण्याचा प्रयत्न करतायत आणि राजकीय लोकांचा सपोर्ट घेऊन ते वेळोवेळी आंदोलनं वर अर्ज पाटे असे करतायत किंवा मंत्री लोकांना पत्र आम्हाला इथं रुजू करा. पण जर कोणीही त्यांना राजकीय सपोर्ट करत असेल आणि यांना जर परत मुक्ती या स्मारकावर रुजू करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना आम्हाला सक्त पूर्णपणे समाजाकडनं विरोध आहे, आंबेडकरी समाजाकडनं याची दखल घेतली जाईल. आणि परत जर हे लोक इथे रुजू झाले तर हा आंबेडकरी समाज तीव्र स्वरूपात राज्यस्तरीय आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही इथले कर्मचारी हे यांच्या परिवारासहित इथं उपोषणाला बसतील, नाही तर आत्मदहन करतील, याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी.
पंचम साळवे, मुक्तीभूमी स्मारक येवला येथील सुरक्षा रक्षक.
गेल्या 4 वर्षापासून आमच्यावर जो या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक आणि पर्यवेक्षक यांनी जो आम्हाला जो मानसिक आर्थिक आमची पिळवणूक केली, जो त्रास दिला, त्या त्रासाला वैतागून आम्ही त्यांचा स्टाफ रिपोर्ट केलेला होता. त्या स्टाफ रिपोर्टची दखल घेऊन वरिष्ठ कार्यालयाने त्यांना विविध ठिकाणी त्यांच्या बदल्या केलेल्या होत्या, परंतु त्यांनी ते स्वीकारल्यामुळे ते त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं. कार्यमुक्त करून देखील त्यांचं असं चाललं आहे का आम्हाला परत मुक्तीभूमी या ठिकाणी स्मारकात घ्यावा म्हणून या ठिकाणी वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी करत आहे. मग आम्हाला जर सातत्याने जो आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्ही न्याय मागितला तर आमच्या अर्जाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न वरिष्ठांनी केलेला आहे. परंतु अजून जर आम्हाला जर न्याय जर मिळत नसेल तर मग आम्ही आमचा सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषण करू किंवा धरणे आंदोलन करू परत, किंवा असा विषय होतो की आमच्या 16 कुटुंबाचा 20 कुटुंबाचा उपासमारीची वेळ परत आमच्यावर येईल, कारण की त्या लोकांनी आम्हाला जो सातत्याने त्रास दिलेला आहे त्या त्रासाला वैतागूनच आम्ही तक्रार अर्ज वरिष्ठ कार्यालयाला सादर केलेला होता. आणि म्हणून जर ते अधिकारी जर परत या ठिकाणी जर आले, पुन्हा तत्कालीन व्यवस्थापक पल्लवी पगारे आणि पर्यवेक्षक सिद्धार्थ हिरे जर या ठिकाणी जर आले तर आम्ही सर्व सहकुटुंब, सर्व कर्मचारी, सहकुटुंब, सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू आणि त्याचं निवेदन आम्ही आता थोड्याच वेळात मान्य तहसीलदार साहेबांना देणार आहोत. नमस्कार, धन्यवाद.
तो आता फक्त आक्रोश सभा होती ना आपली.